Raigad जिल्हा परिषद शाळा वडगावमध्ये अवतरली कार्टून नगरी. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. इयत्ता पहिली व नवीन दाखल मुलांच्या स्वागताला छोटा भीम, डोनाल्ड, डक, चुटकी. शाळेचा पहिला दिवस म्हणजे लहान मुलांच्या आनंदाचा दिवस. रायगड जिल्हा परिषद शाळा वडगाव येथे शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमांतर्गत शाळेतील पहिले पाऊल अभियानांतर्गत इयत्ता पहिलीच्या दाखलपात्र मुलांना शनिवारी पंधरा जून रोजी शाळेत दाखल करण्यात आले व त्यांच्या पायाचे व हाताचे ठसे घेण्यात आले. आजच्या प्रवेश उत्सवाचे आकर्षण व पंचक्रोशीत चर्चेचा विषय म्हणजे मुलांच्या घरोघरी जाऊन त्यांना सन्मानपूर्वक व आपुलकीने शाळेत आणण्यासाठी फुग्यांवर लिहिलेली घोषवाक्ये, कार्टूनच्या वेशभूषेतले विद्यार्थी, गाणी आहेत. खास करून मुख्याध्यापक सुभाष राठोड यांच्या संकल्पनेतून कार्टूनच्या हस्ते स्वागत व साहित्य वाटप यामुळे विद्यार्थी सेमी व इंग्रजी माध्यम सोडून वडगाव शाळेत दाखल होत आहेत. वीस पेक्षा जास्त मुले वडगाव शाळेत दाखल झाली आहेत. पालकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये पहिल्यांदाच कार्टून रॅलीमध्ये सहभागी झाल्याचे व मुलांना भेटून स्वागत करत असल्याचे पालकांनी बोलून दाखविले. यावेळी माजी सरपंच महादेव गडगे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा करुणा ठोंबरे, सदस्य शिल्पा जाधव, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महादेवजी गडगे यांनी मिष्ठान देऊन शाळेतील मुलांचा पहिला दिवस गोड केला. या प्रसंगी मुख्याध्यापक सुभाष राठोड, स्वयंसेविका वैजनाथ जाधव, सरवती कवाद, निकिता गडगे, साक्षी जांभुडकर उपस्थित होते. शिक्षणासोबत सामाजिक व वैज्ञानिक व संगणकीय ज्ञान आवश्यक आहे. यासाठी शाळेत अल्कले कंपनीकडून संगणक लॅब तयार करून घेतली असून लवकरच सर्व मुले कोडिंग व प्रोग्रामिंगचे तसेच एम एस सी I टीचे धडे शाळेतच गिरवतील व प्रमाणपत्र प्राप्त करतील. मुख्याध्यापक सुभाष राठोड यांनी माहिती दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.